आजी आजोबांप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील संजीवनी ग्लोबल स्कूलमध्ये शनिवार रोजी एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात येऊन आजी आजोबा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका मयुरी नवले आणि संचालक शुभम गवंडर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी मातोश्री वृद्धाश्रमाचे ललित जोशी होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनाने करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख मान्यवरांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक मयुरी नवले यांनी केले. यामध्ये त्यांनी शाळेविषयी उपस्थित पालकांना माहिती सांगितली आणि आजी आजोबांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला असल्याचे सांगितले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी अतिशय मार्मिक शब्दात आपले मनोगत व्यक्त करून आजी आजोबांचे महत्त्व उपस्थितांना सांगितले. व्यासपीठावर ललित जोशी, अनंतराव पवार, तापसी सेन, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी लांडगे सर, गवंडर सर, म्हस्के बाबा आदींसह आजी आजोबांची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका ममता जगताप आणि प्रिया सुरंगळीकर यांनी केले, तर आभार तृप्ती भदाने यांनी मानले. यावेळी आजी आजोबांचे मनोरंजन करण्यासाठी शाळेच्या आवारात सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली, तर महिला भगिनींनी संगीत खुर्ची हा कार्यक्रम घेऊन आजी आजोबांचे मनोरंजन केले. यावेळी उपस्थित आजी आजोबांनी शाळेने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक करून शिक्षकांचे आभार व्यक्त केले. आजी आजोबांना निरोप देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी राम जोशी, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.